छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुंबईतील स्मारकाबाबत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जय शिवसंग्राम संघटनेनं मुंबईमध्ये जागरण गोंधळ घातलाय. मुंबईत अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य स्मारक उभं केलं जाणार होतं. त्याचा राज्य सरकारला विसर पडला असून सरकारचं याकडे लक्ष वेधण्यासाठी आझाद मैदानात जय शिवसंग्राम संघटनेच्या वतीने जागरण गोंधळ करण्यात आला. देशात राम मंदिर तातडीनं उभं केलं, त्याच धर्तीवर मुंबईत समुद्रात महाकाय कोस्टल रोड तयार करण्यात आला. मग छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समुद्रातील स्मारकाचं काम का सुरू होत नाही असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. तर या संदर्भात जय शिवसंग्राम संघटनेचे मुंबई अध्यक्ष शशिकांत शिरसेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब, स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांचं हे स्वप्न होतं आणि तमाम महाराष्ट्रातील अखंड हिंदू शिवप्रेमी यांचं हे स्वप्न होतं.
अच्छा, नीचे लीजिए.
ते स्वप्न म्हणजेच शिवस्मारक, जे कुठेतरी सुरुवात झाली प्रकल्पाला आणि ते कुठेतरी जाऊन दोन वर्षानंतर ते थांबलं, प्रकल्पच थांबला. न्यायप्रविष्टामध्ये ती केस आहे, टेक्निकल बाजू सरकार मांडतील. आम्ही फक्त आमच्या सरकारला स्मरण करून देतो की बाबा शिवस्मारक हा विषय तुम्ही लवकरात लवकर मार्गी लावा. आम्हाला अशा आम्ही जय शिव संग्राम संघटनेचे कार्यकर्ते, आमचे संस्थापक अध्यक्ष श्री राम हरी मेटे साहेब यांनी आदेश दिला की बाबा सरकारला जागा येण्यासाठी मुंबईत तुम्ही जागरण गोंधळ घाला. त्यांच्या सूचनेनुसार आम्ही हा कार्यक्रम घेतो.
नाही, तुमची प- मागणी पूर्ण नाही झाली तर काय असणार आहे एकूणच तुमच्या संघटनेची पुढची भूमिका?
सरकारला आम्ही आठ ते दहा दिवसाचा अल्टिमेट देणार आहोत. या विषयावरती तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या. सरकारने लक्ष दिलं तर चांगली गोष्ट आहे, उत्तम गोष्ट आहे. जर नाही दिलं तर दहा दिवसानंतर आम्ही पुन्हा पत्रकार परिषद घेऊन आमची भूमिका मांडू.
सरकारकडून कोणी निवेदन वगैरे स्वीकारलं किंवा तुम्ही?
अद्याप तर.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.